सकाळपासून गवारी तोडायचं चालू आहे बघा. आणि गवारी तोडून परत मिरची पण तोडायची आहे. तर आता इथे बास करणार आहे एवढी तोडून गवारी, कारण एक दहा किलो तर झाले आहे. तोडायला उरकत नाही, असं छोटं छोटं असते ना, त्यामुळं तोडायला खूप टाईम लागतो. आज ऊन तर खूप पडलेलं, सगळं ऊन डोक्यावर घेतलं आज. खूप ऊन लागत होतं, पण काय करणार, गवारी तर तोडायची होती, कारण बाजारला जाणार आहेत विकायला घेऊन, म्हणून तोडूनच घ्यायला पाहिजे होती ना. तरी घरी नेऊन ठेवली. आता इथे एवढी आहे. आता चला मिरची तोडायची. आता राहिलेली गवारी उद्या तोडणार आहे, आता काही तोडत नाही कारण उशीर व्हायला लागलाय. आता वरणा पण आहे, हा वरणा थोड्या दिवसात चालू होईल, अजून काही नाही लागला. शेंगा लागली खरं, अजून कवळ्या आहेत. त्याची मिरची तोडून घ्यायची. तर हे बघा मिरची आता तोडायची. तर आज गौरीचा उपवास आहे, उद्या गणपती येणार आहेत. तर कुणाकुणाचा उपवास आहे त्यांना सगळ्यांना गौरीच्या उपवासाच्या हार्दिक शुभेच्छा. हे शेंगा आहेत बघा, मध्ये मध्ये घातले आहेत, म्हणजे मध्ये मध्ये लावून घेतलेत, बी उगून आल्यात. फुलं बघा, देवासाठी खूप छान फुलं आल्यात. चला तर मग आता व्हिडिओवर व्हिडिओ थांबवते.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि चॅन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
धन्यवाद. तर.